हं.
बोल ना, काय विचारायचं होतं?
तुम्हाला बोलायचं होतं ना, तुम्ही बोलवलं.
हा हा ते माझ्या लक्षात नाही. तुझा फोटो आलता पंजाबी ड्रेसचा माझ्याकडे, लयच भारी दिसत होतीस तू, एकच नंबर. आणि साडी तर त्याच्यापेक्षा भारी. हा
Thank you.
ना, पण तू मुंबई पुण्याला होती का?
नाही,
इतकी गोरी कसं काय झाली?
गावातच राहते पहिल्यापासून.
होय, मग आपल्या घरी आले होते एकच नंबर होशील. ते ते काय म्हणजे त्याला ते फेरून लावले काय, त्याची गरज पडायची नाही.
तसलं नाही वापरत काय मी.
त्यामुळे ते तोंडावलं हे आलंय, काय म्हणते त्याला, गोल गुलू.
ग्लो.
हा हा
जास्त शिकले वाटतं तुम्ही.
हा ना,
दिसतंय. लय शिक्षण झालंय.
लय शिक्षण,
किती झाली?
दहावी.
हं, लय शिकले.
हा मग हा,
काय करता मग काम तुम्ही?
आपल्या घरी कारखाना हातभट्टीचा नीटभट्टीचा. आणि ओळख ओळख ते विचारूच नको. अख्ख्या तालुक्यात असं एक पोलीस स्टेशन नाही की आपल्याला ओळखीत नाही. आजापासून बापापासून पंजापावतर आपल्या पावतर हे नादच खुळा ओळखीचा. मित्र कंपनी तेवढी, धंद्यामुळं मोठा धंदा आहे ना. दिसा हँडसम आहे का नाही? आहे का नाही?
हातभट्टी इटभट्टी म्हणजे नाही.
इथं माहिती, इथं माहिती.
हं? हा.
आणि ते पांढरा डराम, पांढरा कॅन्ड पाच लिटरचं हातभट्टी,
कशाचं म्हणताय मग?
दारू असती.
दारू
हा, दारूचा कारखाना आहे आपल्या घरी नदीला, रोज सात केंद्र निघतात.
तुम्ही घेत असता ना?
हे ते थोडी टेस्ट टेस्ट करायची काय होते. आणि तुला काळवणात मीठ कमी पडले असं हा करून बघत चाटून, तसं आपलं दोन टाइम कोरे आणायचे.
हं, थोडेच.
हा, आपल्या तब्येत येऊ नको जाऊ तू, आपण आतून लखून कर गडी.
नाही दिसतंय.
हा मग मग
काय नाही. अजून काय करता तुम्ही?
अजून काय नाही, मित्रात राहायचं आणि नदीला सारखं ते पोलीस येतात ना राऊंड दहा टाकायला.
हा.
धंदा मोठा असल्यामुळे डोळ्यात खपत असतं लोकांच्या, काड्या करते, ते बसावं लागते नदीला जाऊन.
हं.
तुला भारी दिसत वाटत नाही असं तुझ्याकडं, तू खेड्यात राहिलेले असले म्हणून. हे तर काय चावलंय काय?
नाही.
मग मग असं असं का करते, हात का दाखवले, लाज ती काय?
नाही. हा, हा. पहिलीच वेळ आहे ना माझी.
हा ना, आपलं नाव पहिला चार पाच पोरी बघितलं, पण तुझ्या इतकी सुंदर एकच नव्हती.
हं. हा.
आवडली.
आहे ना?
हम्म.
हा, भारी दिसत का तू. काय म्हणली?
घरी काय असतं मग तुमच्या?
घरी आपण घरी जातच नाही, मित्रात हॉटेलवर नदीला
हम्म? म्हणजे घरी येतच नाही?
येतो ना, येतो घरी. असं घर वरातलंय असं नाही, पण आता एक दोन दिवसाला यायचं, ते धंदा बघावा लागतो, गुळ आणून द्यायचा, पाणी आणून द्यायचं.
बराच मोठा बिझनेस आहे तुमचा.
हा मग पैसाच तेवढा येते मग.
दिसते ना तुमच्याकडे बघून.
हा हा, मग हँडसम आहे का नाही मी?
पर्सनॅलिटी भारी आहे तुमची. <laughs> लय भारी.
हा, आवडन का नाही मी तुला?
भारी पर्सनॅलिटीकडे बघूनच कळतंय. आपण बोलू ना, घरी सांगते मी तसं.
माझा नंबर देऊ का?
नाही, मी मोबाईल नाही वापरत.
नाही होय. हे याला काय अर्थ आहे मग?
आणि गावाकडची माणसं ना.
हा ना, गावाकडचे माणसं पण फोन असेल ना तुझ्याकडे.
हम्म. नाही.
आणि हे बघ, तुझं कोणाला घाबरत असली ना आणि तुला एखादा पोरग त्रास देत असेल ना, मला सांग, गोळ्यात घालेन मी त्याला धडाधड.
नाही नाही, तसलं काही नाही.
नाही ना?
नाही.
तसलं काय असलं तर आपल्याला सांग.
अ- अजिबात नाही.
नाही ना?
हम्म.
नाही, तू आपल्या तब्येतीवर नको जाऊ, आतून लय खुंकार गडी मी. हा बरं, हे घाणीत बसायचं सवय नाही मला, चालायचं का?
छान.
हा, मी चिकोली नाही बघायसारखी सवय नाही.
तुम्ही चांगल्या घरात राहत असताना मस्त जागेत.
हा, हवा, A C, fan, cooler, fridge.
निघायचं.
चल ना पुढे, चल ना.
हम्म.